लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये प्रथमच भारतीय हवाई दलाच्या सूर्यकिरण ॲरोबॅटिक पथकाचा भव्य एअर शो आयोजित करण्यात आला असून गंगापूर धरण परिसरात होणाऱ्या या एअर शोमध्ये हॉक MK 132 या अत्याधुनिक विमानांच्या चित्तथरारक हवाई कसरती हा पाहायला मिळणार आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर 23 जानेवारी रोजी हा एअर शो पार पडणार असून जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला नाशिककरांचा मोठा प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 15,000हून अधिक नागरिकांनी ऑनलाईन तिकिटे खरेदी केली आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पत्रकार परिषदेत एअर शोबाबत अधिक माहिती दिली आहे.
नाशिकला एक डिफेन्स हब म्हणून एक त्याची ओळख स्थान निर्माण करण्यासाठी आणि पर्यटनला वाव देण्यासाठी, आपल्याकडे जो पर्यटनची जो क्षमता आहे त्याला अजून वाव देण्यासाठी नाशिकच्या गंगापूर धरणाच्या जो बॅक वॉटर्स आहेत, म्हणजे गंगापूर धरणाच्या वर नाही, बॅक वॉटर्स मध्ये एक अत्यंत सुंदर असा aero show, aerobatic show, aero show पेक्षा एरोबॅटिक शो, एरोबॅटिक शो म्हणजे त्याच्यामध्ये स्टंट्स असतो, त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे म्हणजे क्षमताचे दर्शन असतो. त्याच्यासाठी ऑलमोस्ट 1.5 तासाच्या एरोबॅटिक शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे भारतीय वायुसेनाचे मी विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी नाशिक जिल्ह्याचा निवड केला या एरोबॅटिक शोच्या आयोजनासाठी आणि अगदी शॉर्ट टर्म मध्ये आपण या एरोबॅटिक शोच्या प्लॅनिंग पासून इम्प्लिमेंटेशन पर्यंत आपण गेलेलो आहे, कुठलंही शॉर्टकट ना घेता. जवळपास 31 डिसेंबरच्या आसपास आपल्याला या गोष्टी कळलं, 31 डिसेंबर 1 जानेवारीच्या आसपास, तर अगदी 20 दिवसामध्ये आपण हे पूर्ण प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन आपण एरोबॅटिक शोच्या सिस्टमॅटिक रीती करतो. आणि या एरोबॅटिक शोच्या मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा याच्यासाठी मी सर्व लोकांना विनंती करतो, आमंत्रण करतो.
मुख्य कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी म्हणजे 22 जानेवारी रोजी सूर्यकिरण पथकाकडून रंगीत तालीम घेतली जाणार असून त्यामुळे सलग 2 दिवस नाशिककरांना हवाई कसरतींचा थरार हा अनुभवता येणार आहे. या एअर शो दरम्यान प्रेक्षकांना विमानांची तांत्रिक माहिती, वैशिष्ट्ये आणि प्रात्यक्षिकांचे थेट समालोचन ऐकता येणार असून 30 ते 40 हजार नागरिकांची उपस्थिती ही अपेक्षित आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.